हा, बोल की.
ते उशिरा पेरलेलं soyabean आले, जरा कोळपायचं होतं, कोळपायला येतोस का?
नाही रे, कोळपायला मला जमायचं नाही, काम आहे जरा.
एकी मित्रा ये.
हा, काम आहे मला दुसरीकडे.
दुसरं कोणी आहे का मग?
हा, बघ की दुसरं कोणी मिळालं तर बघ.
आला असतास तर बरं झालं असतं.
हो, आता काय करा, पण मला नाही की आता काम आहे.
बरं, बघतो कोणी मिळते का.
हो, बघ बघ कोणी. हो.
A few moments later.
हा, बोल की.
झालं का तुझं काम? कुठं आहेस?
कोळप्याला आला.
काय शहाणा आहेस बे, मी सकाळी तुला विचारलं तर मला टाइम नाही म्हणलास, काय की काम आहे म्हणलास आणि आता कोळपायला गेलास.
ते नाही बे, कोळपा नाही, कोळपा गावाला आला.
काय येडा.
कोळपायला कोण म्हणलं तुला? हे कोण?